चार्ट पाहता आपण कधी कधी म्हणतो की मार्केट अपट्रेंडला सुरू आहे. ओके, मार्केट अपट्रेंडला सुरू आहे आणि then आपण असं प्लॅन आउट करतो अचानक की मार्केट साईडवेज का जातं? सो ह्याचं एक कारण आहे. जर आपण इथे बघितलं तर मार्केटमध्ये अपसाईडला करेक्शन येते. ओके, आणि नंतर मार्केट एकाच रेंजमध्ये सुरू आहे, म्हणजे इकडे कुठेतरी सेलर्स जे आहेत ना ते येण्यास सुरुवात झालेली आहे. सेलर्स जे आहेत ना ते येण्यास सुरुवात झाली आहे आणि इथून कुठेतरी मार्केटचा ट्रेंड जो आहे तो कदाचित रिव्हर्स होऊ शकतो किंवा ही वादळापूर्वीची शांतताही असू शकते. इथून मार्केट जे आहे ना अलग पुन्हा हाच ब्रेकआउट करून पुन्हा अपसाईडला जाऊ शकतो. तर तुम्ही आता बघू शकता मी जो आहे चॅनल पॅटर्न ड्रॉ केलेला आहे. मार्केट कधीच एकाच रेंजमध्ये जात नाही. मार्केट सरळ कधी जाणार नाही, मार्केट सरळ कधी खाली येणार नाही. There are some buyers, there are some seller. कधी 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 बाय करत राहतात, कोणी विकत राहतात. त्याच्यामुळे जे काही आहेत ना अडथळे मार्केटमध्ये निर्माण होत राहतात आणि तेव्हा एक चॅनल पॅटर्न ड्रॉ होतो. ओके, हा तर इथेरियमचा चार्ट आहे. सो आता एक इथे एक चॅनल पॅटर्न मध्ये आपण जर बीटीसी मध्ये बघितलं तर बीटीसी मध्ये देखील हा चॅनल पॅटर्न जो आहे ना इथे बनलेला आहे. सो बीटीसी मध्ये पण हा एका चॅनल मध्ये सुरू आहे. ओके, बीटीसी मध्ये सुद्धा हा एक चॅनल मध्ये सुरू आहे. सो हा सुद्धा ब्रेकआउट होणं फार महत्वाचं आहे. मार्केट एकाच रेंजमध्ये सुरू आहे. ओके, मार्केट जे आहे ते एकाच रेंजमध्ये सुरू आहे. सो आपल्याला इथे ब्रेकआउट मिळणं कोणत्या दिशेला मिळतंय तेही बघायचंय. ओके, कोणत्या दिशेला मिळतंय तेही बघायचंय. अंडरस्टूड? येस.